प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा घडवण्यासाठी जुनेदभाई शेख नगरसेवक म्हणून निवडणूक लढवत आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, सुरक्षितता या मूलभूत सुविधांवर त्यांनी विशेष लक्ष दिले आहे. प्रत्येक गल्लीतील नागरिकांच्या समस्यांचा थेट अभ्यास करून प्रशासनासह समन्वय साधून त्वरित उपाययोजना करणे ही त्यांची कार्यशैली आहे. सार्वजनिक रस्त्यांची दुरुस्ती, गटारांची देखभाल, पाणीपुरवठा सुधारणा, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ही त्यांची प्राथमिक जबाबदारी आहे. स्वच्छतेसंबंधी मोहिमांमध्ये नागरिकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करून शाळा, बाजारपेठा आणि सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. विद्यार्थी, महिला आणि सामाजिक दुर्बल घटकांसाठी शैक्षणिक, आरोग्य आणि कौशल्य विकासाचे उपक्रम राबवले गेले आहे. जुनेदभाई शेख यांचा विश्वास आहे की प्रभागाचा विकास, स्वच्छता, सुरक्षितता हीच खरी सेवा आणि नागरिकांच्या हितासाठी सतत प्रयत्नशील राहणे हेच खरे नेतृत्व आहे. प्रभागातील नागरिक म्हणतात, त्यांच्या कार्यशैलीमुळे आमच्या प्रभागात विकासाला नवी गती आणि विश्वास मिळाला.
नमस्कार, आज आपल्यासोबत ओझर नगर परिषदेचे इच्छुक उमेदवार जुनेद शेख आहे. यांच्यासोबत आज आपण सोयीस्कर चर्चा करणार आहोत. जुनेद शेख यांचे सर्वात पहिले महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत करतो.
आज महाराष्ट्र न्यूज नेटवर्क यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
जुनेद भाऊ, आपण प्रभाग क्रमांक 6 मधून इच्छुक उमेदवारी करत आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
इच्छुक उमेदवारी करायची म्हणजे मी प्रभाग क्रमांक 6मध्ये याच्या अगोदरही खूप कामं केलेली आहे आणि समाजकार्य तसेच सामाजिक नागरिकांचे मूलभूत प्रश्न असो ते सोडवण्याचे मी नेहमी प्रयत्न करत असतो. आणि जर आपल्याला एक प्रश्न कायमचे सोडवायचे असतील तर आपल्याला नगर परिषदेची निवडणूक लढावीच लागेल, या विचाराने मी या नगर परिषदेत आपली उमेदवारी करणार आहे.
आपण याच्यापूर्वी आपल्या भागामध्ये काय काय प्रश्न सोडवले आहेत?
जसे की या प्रभागामध्ये खूप गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहे, कचऱ्याचे, तसेच पिण्याचे पाण्याचं दूषित, विजेचा प्रश्न, भूमिगत गटारींचा प्रश्न, हे म्हणजे निरंतर प्रश्न या भागात निर्माण होतात. त्याच्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढवणे खूप गरजेचं आहे.
आपण आपल्या प्रभागामधील मतदारांना काय बोलाल?
मतदारांना माझी विनंती आहे की ओझर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 याच्यासाठी मी इच्छुक उमेदवार आहे.
मला प्रभागाच्या विकासासाठी एक संधी द्यावी ही मी मतदारांना विनंती करतो.
आपण आज महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आलात त्याबद्दल आपले परत एकदा आभार व्यक्त करतो. आपण वेळात वेळ काढून वेळ दिला त्याबद्दल आपले आभार.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.